नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, हे बघा, हे आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामधला हा आपला पहिला भुयारी मार्ग आहे. तर बघू शकता, जसं शहराचं नाव आहे, तर या ब्रिजला फक्त आणखी 6 महिने झालेत. तर या ब्रिजची एकदा फक्त तुम्ही व्यवस्था बघा कशी आहे. किती मोठं पाणी साचलंय, लोकांच्या पूर्ण गाड्या जाम होत आहेत. तुम्ही फक्त ही गंमत बघा आता. म्हणजे छत्रपती संभाजीनगर शहराचे जे काही महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी जे आहेत, तर यांचं काम कुठल्या दर्जाचं आहे तुम्ही बघू शकता. महानगरपालिकेचे कर्मचारी, अधिकारी जे आहेत, हे निव्वळ झोपलेलं सोंग घेत आहेत. याला फक्त, या भुयारी मार्गाला फक्त मोजून 6 महिने झालेले आहेत. 6 महिन्यामध्ये जर कधी इथं अशी व्यवस्था जर कधी झाली असेल, तर शहराचा आणखी पूर्ण पावसाळा बाकीच आहे. शहर पाण्यामध्ये डुबतं का शहराचे रोड पाण्यामध्ये डुबतात, आता हेच बघायचं राहिलेलं आहे. कारण बघा, गाड्या कुठून येतात तुम्ही बघू शकता. काय सांगणार, म्हणजे शहरामध्ये एक सोडून दोन दोन मंत्री आहेत, तरी पण महानगरपालिका शहराचे असे कामं करते तर कसं होऊ शकतं, तुम्ही विचार करा भावांनो.
ओला वाले को ऐसा लगा कि मेरी गाड़ी का इंजन खराब नहीं होगा.